जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, देशातील सर्वात उंचीवरील हवामान केंद्र कोणते आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, लेह. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय भारतातील कोणत्या राज्यात उभारण्यात येणार आहे? कोणतं राज्य आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, गुजरात या राज्यात जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय उभारण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, सर्वाधिक बिबट्यांची संख्या कोणत्या राज्यात आहे? कोणत्या राज्यात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, मध्य प्रदेश या राज्यात सर्वाधिक बिबट्यांची संख्या आहे. पुढचा प्रश्न, भारतातील एक्केचाळीसवे रामसर स्थळ कोणते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, लोणार सरोवर. पुढचा प्रश्न, रास या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? काय आहे रास याचा समानार्थी शब्द? तर याचा आन्सर होईल ऑप्शन क्रमांक सी, ढीग. पुढचा प्रश्न, भाषेला शोभा आणणाऱ्या धर्माला गुणाला काय म्हणतात? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, अलंकार. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या संख्या मूळ संख्या नाही? कोणती संख्या मूळ संख्या नाही? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ही मूळ संख्या नाही, कारण त्याला भाग एकनी जात आहे, तीननी जात आहे आणि नऊनी जात आहे. पुढचा प्रश्न, दोन संख्याचे गुणाकार एकवीस साठ असून मसावी बारा आहे तर लसावी किती आहे? मसावी म्हणजेच काय असते? एच सी एफ, आणि त्यांचा गुणाकार किती दिलेला आहे? एकवीस साठ दिलेला आहे. तर आपला <clears throat> पशी फॉर्म्युला आहे जे की गुणाकार बरोबर इक्वल टू मसावी गुणिले लसावी, म्हणजे त्याला काय म्हणतात? एल सी एम. काढायचं काय? एल सी एम काढायचं आहे. तर कसं काढणार? <clears throat> गुणाकार किती दिलेला आहे? एकवीस साठ बरोबर बारा गुणिले एल सी एम, ते बारा इकडे डिवाइडमध्ये येईल, तर एकवीस साठ भागिले बारा, तर बारा एक बारा, राहिले किती?
नऊ राहिले नऊ शहाण्णव म्हणजे बारा आठी शहाण्णव एकशे ऐंशी. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, रमेश दक्षिणेकडे गेला, नंतर डावीकडे वळला, परत डावीकडे वळला आणि नंतर उजवीकडे वळला, तर रमेशची कोणती दिशेने जात आहे? दिशा सांगायची आहे. तर हे आपल्यापाशी दिशाचे आहे, तर हे वरी असतं उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. तर रमेश दक्षिणेकडे गेला, रमेश रमेश दक्षिणेकडे गेला, नंतर ते डावीकडे वळला. डावीकडे कोणती बाजू येणार? इकडे तोंड असल्यामुळं या साईडला. नंतर परत तो डावीकडे वळला. आता इकडे तोंड असल्यावर डावीकडे कोणती साईड येणार? वरची. नंतर ते उजवीकडे वळला, तर रमेश नंतर उजवीकडे वळला म्हणजे उजवीकडे कोणती दिशा आहे? या साईडला. तर रमेशची कोणत्या दिशेने जात आहे? कोणती दिशा आहे? पूर्व दिशा. काय येणार आहे ऑप्शन? ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, कोणत्या दिवशी जागतिक पाणथळ भूमी दिन पाळला जातो? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, दोन फेब्रुवारीला. पुढचा प्रश्न, महिला व बालकांना सायबर गुन्हे ब गुन्ह्याबाबत माहिती देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने सायबर कॅफे वुमेन कार्यक्रमाची सुरुवात केली? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र या राज्याने. पुढचा प्रश्न, पी व्ही सिंधू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित होते ते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, बॅडमिंटन. पुढचा प्रश्न, केसरी वृत्तपत्राचे संपादक खालीलपैकी कोण होते? खूप सोपा प्रश्न आहे. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, बाळ गंगाधर टिळक. पुढचा प्रश्न, जिल्ह्याचा प्रथम नागरिक म्हणून कोणास समजले जाते? जिल्ह्याचा प्रथम नागरिक कोण असतं? तर पालकमंत्री हा जिल्ह्याचा प्रथम नागरिक असतो. पुढचा प्रश्न, देशातील पहिली सरकारी सेतुगिरणी कुठे आहे? कुठे आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, Ichalkaranji. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.